शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सातवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर घरी ये जा असणाऱ्या शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली. या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित विजय भागवत कुंडलकर, वय 36, मूळ राहणार कोकलमोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, सध्या राहणार म्हाडा कॉलनी, शहापूर याला पोलिसांनी अटक केली. पीडित मुलीच्या आईने या प्रकरणी फिर्याद दिली असून शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे परिसरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेच्या निषेधार्थ कोर्ट गेटजवळ महिला मंडळाने जोरदार मोर्चा काढला. महिलांनी हातात चप्पल घेऊन आरोपीचा निषेध नोंदवला. यावेळी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. मात्र आरोपीला कोर्टात हजर करताना पोलिसांनी समोरच्या गेटवरून न आणता मागील दरवाजाने नेले. त्यामुळे महिलांनी पोलिसांविरोधातही संताप व्यक्त करत घोषणाबाजी केली. संशयित शिक्षकाला आज न्यायालयात हजर करण्यात आले. सरकारी वकिलांनी आरोपीला कडक शिक्षा व्हावी म्हणून पोलीस कोठडीची मागणी केली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने आरोपी विजय कुंडलकर याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे.